आमदार विनय कोरे यांनी पन्हाळा आणि शाहूवाडी या दोन तालुक्यामध्ये ज्या काही राजकीय जोडणा लावल्या, विनय कोरेंच्या विरोध गटाचंच म्हणजे सत्यजित पाटील आणि मानसिंगराव गायकवाड यांची पकड मजबूत दिसून येत आहे. आज जर तुम्ही तुमच्या मतदाराला जर मूलभूत सुविधा जर तुम्ही देत नसतील, त्याच्याकडे तुम्ही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असतील, तर तुम्ही तुम विकास विकासाची संकल्पना मांडण्याचा या लोकप्रतिनिधींना कुठलाही अधिकार नाही.
नमस्कार, बीपीएन न्यूजचे कार्यकारी संपादक अमोल शिंगे सर आज आपल्या सोबत आहेत. शाहूवाडी विधानसभा मतदारसंघासंदर्भात आज आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. सर, सर लोकसभा होऊन तीन महिने झाले, आता विधानसभा तोंडावरती आलेली आहे. काय राजकीय परिस्थिती आहे शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाची?
आत्ता सध्या आपण जसं म्हटलं की लोकसभा निवडणूक सध्या होऊन गेलेली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर शाहूवाडी पन्हाळा या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याची राजकीय परिस्थिती जर आपल्याला पाहायची असेल तर पहिल्यांदा आपणाला झालेल्या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा थोडासा संदर्भ इथं घ्यावा लागेल किंवा त्या दरम्यान जी काही राज राजकारण झालं किंवा ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या त्याचा परिणाम हा येणाऱ्या विधानसभा मतदारसंघावरती निश्चितपणे पडणार आहे. तर त्यापूर्वी आपणाला पहिल्यांदा लोकसभेचा निकाल पाहावा लागेल. या लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये आपण पाहिलं की याच्यामध्ये शिंदे गटाचे धैर्यशील माने यांचा विजय झाला, ते विजयी झाले. याच्यामध्ये निवडणुकीचा अगदी निवडणूक सुरू झाल्यापासून आणि सत्यजित पाटील यांची उमेदवारी या लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाल्यापासूनचं जे वातावरण होतं ते जवळजवळ संपूर्ण या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये मी कव्हर केलं होतं. त्याच्यामध्ये असं पाहिलं होतं की सत्यजित पाटील यांचं पारडं कुठंतरी कुठंतरी जड दिसत होतं निवडणुकीच्या पूर्वी, मतदानाच्या पूर्वी, अगदी म्हणजे मतदानाच्या शेवटच्या दोन दिवस अगोदरपर्यंत मी सगळे मतदारसंघ कव्हर केले होते. तर त्याच्यामध्ये मला सत्यजित पाटील यांचं पारडं कुठंतरी जड दिसत होतं, परंतु शेवटच्या दोन दिवसामध्ये आमदार विनय कोरे यांनी पन्हाळा आणि शाहूवाडी या दोन तालुक्यामध्ये ज्या काही राजकीय जोडणा लावल्या, त्याला आपण जुळणा म्हणू शकतो ग्रामीण भागात, ज्या काही जोडणा लावल्या त्या जोडणीचा परिणाम म्हणजे अगदी शेवटच्या क्षणाला धैर्यशील माने यांचा विजय. म्हणून मी काय म्हणतो की शाहूवाडीच्या विधानसभा निवडणुकीवरती लोकसभेचा खूप मोठा असा परिणाम पडणार आहे. त्याचं कारण म्हणजे विनय कोरे यांनी या मतदारसंघात लावलेल्या राजकीय जोडणा. भविष्यात सुद्धा आता आपण पाहताय की जनसुराज्यमध्ये इनकमिंग सुरू झालेलं दिसतंय आपणाला. आत्ता जर आपण आता पूर्णपणे शाहूवाडी आणि विधानसभा या मतदारसंघावरती बोलण्यापूर्वी मला थोडंसं सध्याचे विद्यमान आमदार विनय कोरे यांच्या राजकीय जे आता त्यांचं राजकीय ज्या पद्धतीची वाटचाल चालू आहे, ज्या पद्धतीने त्यांची व्यूहरचना चालू आहे त्यावरती थोडंसं बोलावं लागेल आणि त्यानंतर मला थोडंसं शाहूवाडीच्या एकूण राजकीय परिस्थिती बोलता येईल. पहिली परिस्थिती सध्या अशी आहे की आता आमदार विनय कोरे हे पहिल्यापासून आपण पाहिलं तर जनसुराज्य पक्ष म्हणून हे संस्थापक म्हणून एकटेच शाहूवाडी तालुक्यातून निवडणूक लढवत होते, परंतु सध्या त्यांनी असा आग्रह धरलाय की मला kolhapur जिल्ह्यात कमीत कमी तीन ते चार जागा ह्या मला पाहिजेत. त्यांचं प्रामुख्याने शाहूवाडी हा त्यांच्याकडे सध्या आहेच, शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघ ते स्वतः तिथून निवडणूक लढवणार आहेतच. त्यांचा आणखीन एक आग्रह दिसतोय तो हातकणंगले मतदारसंघामधून दिसतोय आणि आणखीन एक आग्रह दिसतोय तो करवीर विधानसभा मतदारसंघामधून दिसतोय. तर हा त्यांना हा ही त्यांची व्यूहरचना का चालली, हा त्यांचा आग्रह का चाललाय ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकीय अस्थिरता निर्माण झालेली आहे, ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दोन्ही पक्षामध्ये सध्या जागा वाटपाकडून मतभेद चालू आहेत आणि बंडखोरीचं सुद्धा प्रमाण तितक्याच पद्धतीनं वाढणार आहे. आणि ह्या सगळ्या एकूण परिस्थितीचा आणि आता जे आपण म्हणतो सहानुभूती, महाविकास आघाडीच्या दोन घटकांच्याकडे दोन पक्षांकडे सहानुभूती आहे, महायुतीकडं तशा पद्धतीचं जरासं वातावरण जरासं झुकतं दिसतंय, परंतु निकालानंतर ही परिस्थिती बऱ्यापैकी त्रिशंकू अवस्थेची असेल किंवा अस्थिर असेल तर या अस्थिर राजकारणाचा फायदा उठवण्यासाठीच आमदार विनय कोरे ही आत्ताची व्यूहरचना आखतानाचं दिसत आहे. तर ते कसं, तर येणारी अस्थिर परिस्थितीचा फायदा उठवण्यासाठी आपला एक दबाव गट निर्माण करण्यासाठी, कारण का ही निवडणूक लागल्यानंतर सत्ता स्थापन करताना अपक्ष आणि छोट्या मोठ्या पक्षांना खूप महत्त्व प्राप्त होणार आहे. जर आपली तिथे किंमत वाढवून घ्यायची असेल, उद्या सत्तेतला आपण एक मोठा घटक व्हायचा असेल किंवा सत्तेचा मोठा फायदा उठवायचा असेल तर आपल्यासुद्धा पक्षाच्या कमीत कमी दोन ते तीन जागा असाव्यात असं आमदार विनय कोरेंचं एकंदरीत राजकारण दिसतंय. त्यासाठी त्यांचा हा आग्रह दिसतोय. हा आग्रह इतका तीव्रतेचा आहे की ज्या महायुतीबरोबर आपण काम करतोय त्या महायुतीचा विरोध देखील पत्करायची त्यांची तयारी दिसते. तर ही परिस्थिती पाहिली तर आमदार विनय कोरे यांना स्वतः या निवडणुकीत निवडून येणं हे तितकंच कमी प्राप्त आहे. आपण स्वतः निवडून जर नाही आलो तर या सगळ्या राजकारणाचा काही उपयोग होणार नाही. म्हणून त्यांची शाहूवाडी पन्हाळा या विधानसभा मतदारसंघामध्ये जी व्यूहरचना असणार आहे, ज्या पद्धतीचं राजकारण असणार आहे ते अतिशय एक वेगळ्या पद्धतीचं असणार आहे की ज्या राजकारण आजपर्यंत आपण पन्हाळा शाहूवाडीनं कधी पाहिलं नसेल अशा पद्धतीचं ते राजकारण असू शकेल. कारण त्यांना काही करून तिथं निवडून यायचं आहे, तर त्या पद्धतीने ते व्यूहरचना आखतील, त्या कशा जोडणं आखतील, काय लागतील तो येणारा काळच सांगेल. तर सध्या अशा पद्धतीचं एकूण राजकारण शाहूवाडी आणि पन्हाळा या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला दिसतंय. कारण येणारी निवडणूक अतिशय रंजक असणार आहे, ही पारंपरिकच लढत होणार आहे. आमदार विनय कोरे विरुद्ध माजी आमदार सत्यजित पाटील अशी पारंपरिक लढत होणार आहे. दोन्ही गट जरी तुल्यबळ जरी असली तरी नेमकं काय होईल हे सध्या आत्ता ते आपण सांगू शकत नाही किंवा येणाऱ्या काळामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडतील, काय ज्या आपण बेरजेचं राजकारण केलं जाईल, गट तट कोणाकडे कसे जातील ह्याच्यावरती बरंचसं गणित अवलंबून असणार आहेत.
जनस्वराज्यामध्ये इन्कमिंग जोरात आहे अशा अनेक बातम्या आहेत, काय सांगाल याबद्दल?
सध्या जनसुराज्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग दिसून येते. अगदी शाहूवाडी तालुक्यात जर पाहिलं पाहिलं गेलं तर दररोज एखादा गट जो आपण सत्यजित पाटील यांचा असेल किंवा महाविकास आघाडीतला एखादा गट, दररोज एखादा गट जनसुराज्यामध्ये प्रवेश करतानाचा दिसतोय. त्याचं प्रमुख कारण म्हणजे असं आहे की काल जी लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमदार विनय कोरे यांनी ज्या रूट लेवलला काम केलं, जे मतदान बाहेर काढण्याचं जे काम केलं, शेवटचा तळागाळातला मतदार जास्तीत जास्त कसा बाहेर येईल त्यासाठी त्यांनी जे आखलेली जी काही गणितं होती किंवा प्रत्यक्ष मतदारापर्यंत पोहोचण्याचा विनय कोरे यांनी जो प्रयत्न केला तो एक ह्यासाठी महत्त्वाचा कारणीभूत आहेच. दुसरा म्हणजे प्रमुख कारण म्हणजे काय, जे आत्ता जे खासदार लोकसभेला जे निवडून आले धैर्यशील माने हे सध्या केंद्रातल्या सत्तेतला सहभागी घटक आहेत. म्हणजे विनय कोरे ज्या पक्षाला सहकार्य करतायत, ज्या पक्षाला मदत करतायत, त्यांचाच पक्ष तोच पक्ष केंद्रामध्ये सत्तेत आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तीच परिस्थिती. महाराष्ट्रामध्ये विनय कोरे हे भाजपचा मित्रपक्ष म्हणून काम करतायत आणि तो भाजप आज सत्तेत आहे. तर या केंद्रातल्या आणि राज्यातल्या सत्तेचा कुठंतरी आपल्याला फायदा व्हावा या दृष्टिकोनातून सुद्धा जनसुराज्यामध्ये इनकमिंगचं म्हणजे प्र प्रवेश वाढण्याचं काम वगैरे जोरात झालेलं दिसत आहे.
शाहूवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये आजची राजकीय परिस्थिती काय आहे, काय सांगाल याबद्दल?
आता जर शाहूवाडी तालुक्यामध्ये जर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून जर पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जर आपण विचार करावा हा तितकाच गरजेचा आहे. कारण का स्थानिक स्वराज्य ज्यांच्या मजबूत आहेत तिथंच मतदान त्या पद्धतीनं होत असतं. आज जर राजकीय परिस्थिती आपण पाहिली म्हणजे शाहूवाडी तालुक्यात जर आपण पाहिलं, प्रॉपर शाहूवाडी तालुक्यात पाहिलं तर शाहूवाडी तालुक्यामध्ये पंचायत समिती असेल किंवा जन सॉरी जिल्हा परिषद असेल, सहकारी संस्था असतील किंवा ज्या ग्रामपंचायती असतील याच्यावरती विनय कोरेंच्या विरुद्ध गटाचंच म्हणजे सत्यजित पाटील आणि मानसिंगराव गायकवाड यांची पकड मजबूत दिसून येत आहे. ही पकड त्यांची मजबूत आहे. त्याचबरोबर आमदार विनय कोरे यांच्याकडे शाहूवाडीतले सर्जेराव पेरिडकर असतील, करणसिंग गायकवाड असतील, हे त्यांच्याकडे आहेतच, त्यांचं ते पक्षबलाबल म्हणजे ते त्यांना सहकार्य करत आहेतच. परंतु सध्याच्या स्थानिक स्वराज्याच्या बाबतीत जर आपण विचार करायला गेलो तर तिथं विनय कोरेंच्या सत्तारूढ गटाचं प्राबल्य दिसून येते. पन्हाळ्यामध्ये मात्र ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये आमदार विनय कोरेंचं प्राबल्य आहे. या सगळ्यांचा विचार करत असताना आज आपण गट तट पाहिले तर आज जे उमेदवार असणार आहेत सत्यजित पाटील त्यांच्याकडे मानसिंगराव गायकवाड आहेत, शिवाय पन्हाळा तालुक्यातले आता बाबासाहेब पाटील आसुर्लेकर काय भूमिका घेतील ते येणार काळच सांगेल, कारण ते पण आता महायुतीबरोबर आहेत, पण ती नेमकी काय भूमिका घेतील हे येणाऱ्या काळात समजेल. परंतु आता सगळ्यात महत्त्वाची जी भूमिका ह्या निवडणुकीमध्ये असणार आहे ती म्हणजे माजी आमदार यशवंतराव एकनाथ पाटील यांचे चिरंजीव अमरसिंह पाटील. कारण काल झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अमरसिंह पाटील हे तटस्थ राहिले आणि दोन हजार एकोणीसला जी निवडणूक झाली विधानसभा, त्याच्यामध्ये आमदार विनय कोरे यांनी करणसिंग गायकवाड म्हणजे काँग्रेसचे हे जे दोन करणसिंग गायकवाड आणि अमरसिंह पाटील या काँग्रेसच्या दोन्ही नेत्यांना जनसुराज्यबरोबर येण्याची जी रणनीती आखली, ते दोघं एकत्र म्हणजे हे तिघेही एकत्र आले आणि त्याची जी काही बेरीज केली आणि त्याचा फायदा त्यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमदार विनय कोरे यांना झाला होता. कारण आपण पाहिलं की दोन हजार चौदामध्ये अगदी निसटत्या मतांनी त्यांचा पराभव झाला होता, परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अगदी पन्नास हजाराच्या आसपासचं लीड आमदार विनय कोरेंनी घेतलं. त्याचं कारण म्हणजे अमरसिंह पाटील आणि करणसिंग गायकवाड यांना एकत्र आणून त्यांची रसद जी घेतली त्याचा फायदा तो त्यांना झाला. परंतु सध्या अमर पाटील कुठंतरी या पूर्ण शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघाच्या राजकीय पटलावरती कुठंतरी त्रयस्थ किंवा तटस्थ राहिल्याचं दिसून येते. ते कुठेही कुठल्याही व्यासपीठावर येताना दिसत नाही. त्यामुळे ते नेमकी काय भूमिका घेतात याच्यावरती सुद्धा बऱ्यापैकी शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघाचा निकाल अवलंबून असणार आहे.
शाहूवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न ऐरणीवरती आहेत. आपल्या मार्फत कोणकोणते प्रश्न सुटले आहेत आणि कोणकोणते प्रश्न आता प्रलंबित आहेत, काय सांगाल?
तसं पाहिलं तर आज आपण शाहूवाडी आणि पन्हाळा हे दोन्ही तालुके आपण डोंगर, कड्या कपाऱ्या आणि वाड्या वस्त्यांच्यापासून बनलेला असा हा मतदारसंघ आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आपला सहकार क्षेत्र आहेच, साखर कारखाने आहेत. महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंत म्हणजे मला तर ह्या निमित्तानं तुम्ही प्रश्न विचारला की कुठला प्रश्न प्रलंबित आहे, त्यात मला सगळ्यात महत्त्वाचं आणि प्रामुख्याने की आजपर्यंत त्याच्यावर कोणी बोट ठेवलं गेलं नाही किंवा त्याच्याकडे कोणी त्या आलेल्या लोकप्रतिनिधीसुद्धा त्याच्याकडे पाहिलं नाही. असा प्रश्न म्हणजे आपला हा तालुका सॉरी मतदारसंघ हा मोठ्या मोठ्या बाजारपेठांचा मतदारसंघ आहे. जसं आता आपण पाहतो बा बांबोडीची बाजारपेठ आहे, मलकापूरची बाजारपेठ आहे, आपण कोडोलीची मोठी बाजारपेठ आहे, कळ्याची मोठी बाजारपेठ आहे, कोतुलीची बाजारपेठ आहे. या इतक्या मोठ्या बाजारपेठा आपल्या ह्या मतदारसंघामध्ये आहे. पण या बाजारपेठांच्याकडं या बाजारपेठांच्या कशा पद्धतीचा विकास व्हावा, त्यांची कशा पद्धतीची डेव्हलपमेंट व्हावी याकडे मात्र कुठल्याही लोकप्रतिनिधींना आजपर्यंत लक्ष दिलेलं नाही असं माझं निरीक्षण आहे. कारण आज पाहिलं तर पारंपरिक पद्धतीचा जो बाजार मानला जातो आणि त्या बाजारामध्ये अनेक समस्या आहेत, जसे की तुमच्या वाहतुकीची समस्या असेल, वाहनांची पार्किंगची समस्या असेल, जे छोटे मोठे व्यावसायिक असतात जे रस्त्यावरती कुठेही दुकान जिथं जागा मिळेल तिथं बसायचं, त्यांच्यामुळे ज्या सगळ्याच एकंदरीत तिथल्या ज्या वातावरणात होणारी अडचण असेल किंवा त्या व्यापाऱ्यांना ज्या काही मूलभूत सेवा सुविधा आपण दिल्या पाहिजेत, म्हणजे जसे पाणी असेल, कुठंतरी ऊन पावसापासून त्यांना सावली ऊन पावसापासून त्यांचं संरक्षण व्हावं, त्यांच्या स्वच्छतागृहांची काहीतरी व्यवस्था व्हावी. तर अशा पद्धतीचं कुठलंही नियोजन या बाजारपेठेत तुम्ही आज ब जाऊन बघा, तुम्ही आज कुठल्याही पद्धतीचं नियोजन या बाजारपेठांमधून दिसून येत नाही आहे. या बाजारपेठा अस्ताव्यस्तपणे पसरलेल्या आहेत. याचा सार्वजनिक सगळ्या सार्वजनिक घडामोडींना त्याचा कायम व्यत्यय होते. आज तुम्ही जर बांबोड्यात गेला तर रत्नागिरी रोडची पण वाहतूक पाहिली तर प्रचंड कायम तिथं ट्रॅफिक जाम झालेलं जर तुम्हाला दिसून येईल. तिथं कसल्याही पद्धतीचं नियंत्रण, कसल्याही पद्धतीचं नियोजन तुम्हाला दिसून येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्या शाहूवाडी तालुक्यात जे धनगरवाडी आहेत तिथं अजून सर्वात म्हणजे वाईट, इतकी वाईट म्हणजे अशी आहे की तिथं अजून वीजसुद्धा पोचली नाही. म्हणजे जी मूलभूत घटक आज आपण एक स्वतंत्र भारतामध्ये राहतोय किंवा एक एक आपण एकविसाव्या शतकाचं आपण कायम उदाहरण देतो, आज अशा एकविसाव्या शतकाचं आपण एकीकडे गवगाव करत असताना साध्या तिथं मूलभूत सेवा सुविधा तिथल्या लोकांना, शिक्षण असेल, आरोग्य असेल, पाणी असेल, रस्ते असतील, लाईट असेल, ह्या मूलभूत सुविधाच त्या गावातनी वाड्या वस्त्यातनी अगदी पोचलेल्या नाही. तर आपण कुठल्या विकासाची भाषा करतोय, आपण कसल्या पद्धतीचा विकास, आज आपण एका महिलेला दीड हजार रुपये दिलं म्हणून आज ना फार मोठा फार मोठा आज आपण विकास केला आहे असं जर तुम्ही डिंगा मिळवून असला तर तो सगळा दिखावा आहे, त्याच्यामध्ये काही नाही. आज जर तुम्ही तुमच्या म मतदाराला जर मूलभूत सुविधा जर तुम्ही देत नसतील, त्याच्याकडे तुम्ही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असशील तर तुम्ही तुम विकास विकासाची संकल्पना मांडण्याचा या लोकप्रतिनिधींना कुठलाही अधिकार नाही.
शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातील अनेक बातम्या आपण कव्हर केलेल्या आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघामध्ये मी बऱ्याच समस्या कायम शासकीय लोकांच्या पुढे किंवा लोकप्रतिनिधींच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. जसं मी माझं माझं मुख्य गाव ज्योतिबा डोंगर, ज्योतिबा डोंगरवरती सुद्धा मी ज्योतिबा डोंगरच्या ज्या काही समस्या आहेत, ज्योतिबा डोंगरवरती म्हणजे महत्त्वाच्या सगळ्यात समस्या आहे ती आमचं ज्योतिबा ग्रामपंचायतला गायरानच नाही आहे. अशी एकमेव महाराष्ट्रातली ग्रामपंचायत आहे की ज्याला स्वतःचं गायरान नाही. त्याच्यासाठी मी वारंवार येणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधीकडे वारंवार मी या पद्धतीनं मागणी केली की ज्योतिबा ग्रामपंचायतीला आमचं स्वतःचं गायरान असावं, ते गायरान आम्हाला तुम्ही वर्ग करा. ते असेल किंवा ज्योतिबा येणाऱ्या भाविकांसाठी ज्या काय आवश्यक असणाऱ्या सेवा सुविधा आहेत त्या कशा पद्धतीच्या असाव्यात यासाठी मी कायम पाठपुरावा केलेला आहे. त्याचबरोबर ज्योतिबा डोंगर सोडून गेलं तर मी बाकीच्या परिसरामध्ये ज्या कृषीच्या संदर्भातल्या ज्या काय अडीअडचणी आहेत, त्या समस्या आहेत, पाण्याचे कसे आता पन्हाळा तालुक्यात आपण पन्हाळा तालुका म्हणजे जे पिकांची जे आपण म्हणतो त्याला कोरडवाहू कोरडवाहू असा तालुका आपला आहे. तर या कोरडवाहूमध्ये कशा पद्धतीचे पाण्याचं नियोजन असावं, कशा पद्धतीचं मृदसंधारण असावं, कशा पद्धतीचं आपण म्हणजे आधुनिक शेतीच्या दृष्टिकोनातून आपण जर प्रयत्न आधुनिक शेती आणि पारंपरिक शेतीचा कुठंतरी मेळ घालून चांगल्या पद्धतीची शेती कशी करता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा मी बातम्यांचं वृत्तांकन केलेलं आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या सध्या रस्त्यांची जी अवस्था आपण पाहतो, तिथं पण आपल्याला म्हणजे अगदी अशी गावं आहेत की आता अजून पण तिथं साधं जायला अजून पायवाटण कुठंतरी फाट्या उतरायचं आणि दीड दोन किलोमीटर गावात चालत जायचं, अशी सध्या परिस्थिती आहे. तर त्या त्या गावांना, छोट्या मोठ्या गावांना देखील रस्ते मिळावे त्या दृष्टिकोनातून सुद्धा मी वृत्तांकन करत आलेलो आहे. बऱ्याच अशा समस्या आहेत की ज्या छोट्या मोठ्या आहेत. जरी काय होतं की प्रत्येक वेळेला मोठ्या समस्याकडेच पाहिलं जातं, पण छोट्या मोठ्या समस्यांच्याकडे कोण पाहत पाहत नाही, त्या तशाच दुर्लक्षित राहिल्या असतात. त्यासुद्धा मी शासकीय पटलावर आणण्याचा प्रयत्न केला किंवा मीडियाच्या मीडियाच्या माध्यमातून शासन स्तरावर मांडण्याचा मी आजपर्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. काही गोष्टीत मला यश मिळालं त्या समस्या सोडवण्यात, काही अजून मिळायचं आहे, पण माझं त्या पद्धतीचा अजून प्रयत्न सुरूच आहे.
आज आपण मीडिया पॉवरला वेळ दिलात आणि निर्भरपणाने बोललात याबद्दल आपला आभार आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.